सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही, मोफत सेवाभाव म्हणून आम्ही गेली तीन चार वर्ष या माध्यमात काम करत आहोत आणि हे काम करत असताना अनेक गोष्टींचा अनुभव आम्हाला येत असतो. मात्र बऱ्याचदा काय होतं की ज्या काही सत्य गोष्टी असतात किंवा चांगल्या गोष्टी असतात आपल्या कानापर्यंत येत नाही किंवा आपण त्या गोष्टीकडे आकर्षित होत नाही, रिकाम्या गोष्टीत आपण जास्त वेळ घालतो आणि मग गधे घोडे एकाच लाईनीत, त्याप्रमाणे मग जी काही समाजामध्ये चांगली कामं करणारी असतात त्यांनाही आपण संशयाच्या दृष्टीनं त्यांच्याकडे पाहू लागतो. सोशल मीडिया आपण जे आपलं जीवन गतिमान झालेलं असताना आणि सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म हा गतिमान झालेला असताना बऱ्याचदा आपण लग्न जुळवण्यासाठी किंवा बहुतांशी असं म्हणू की आता नव्वद टक्के म्हटल्यापेक्षा शंभर टक्के लोक हे सोशल मीडियाचा आधार घेतात. मग त्याच्यामध्ये फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल आणि या उद्देशातून अनेक फेसबुक व्हॉट्सअपचे ग्रुप लग्न जुळवण्याच्या हिशोबाने तयार झाले. मात्र याच्यामध्ये चांगले लोक कमी आणि बाजारू तत्व अधिक अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आम्ही एक लग्न अक्षदा नावानं जवळपास चौदा पंधरा हजार लोकांचा एक लग्न अक्षदाचा ग्रुप तयार केला मराठा लग्न अक्षदा म्हणून आणि त्याच्यामध्ये सूचनाही दिल्यात, इन्स्ट्रक्शनही दिल्यात. मात्र आम्ही ज्यावेळेस एखादा ओरिजिनल बायोडाटा टाकतो किंवा या मुला मुलीला लग्नाची गरज आहे आणि त्याच्यासाठी एखादं स्थळ असलं तर त्यानं त्या अपेक्षेनुसार संपर्क केला पाहिजे ह्या उद्देशाने टाकलेला असताना त्याच्या खाली जर कॉमेंट्स बघल्या तर असं वाटतं की एकतर बंदूक हातात घेऊन त्या कॉमेंट करणाऱ्यांना धडाधड गोळ्या टाकावं किंवा आपण स्वतः आत्महत्या करावं अशा प्रकारच्या त्या कॉमेंट्स असतात. दुसरीकडे मराठा लग्न अक्षदा हा एक सेवाभाव आहे. कुठेही केव्हाही आम्ही तीन वर्षात कुणालाही पैशाची मागणी केलेली नाही आणि दोन लग्न आम्ही स्वतःच्या खर्चानं लावले तरीही लोक आमच्याकडेही संशयानं बघतात. ही लोकांची मानसिकता कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. आणि फेसबुक किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून लग्न जुळतात का हे याबद्दल बोलत असताना फेसबुक प्लॅटफॉर्म आता त्याचा पूर्ण म्हणजे लोकांनी कचरा करून टाकलेला आहे आणि त्यातच बाजारू विवाह संस्था काही फसवणुकीसाठी जागोजागी तत्पर झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही विवाह संस्था सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने अतिशय चांगलं काम करतात. गेल्या वर्षी आमच्या बुलढाण्यामध्ये एका संस्थेनं विधवा विधूर लोकांसाठी एक विवाह परिचय मेळावा आयोजित केला होता आणि त्यात बऱ्याच जोडप्यांची लग्न लागली आणि त्यातून त्यांनी ते पुण्य मिळवलं. विवाह हा संस्कार आहे असं म्हणत असताना मध्यस्थ म्हणून पुढे येणं हे एक पुण्यकर्म आहे आणि तेव्हा आपल्याला या विवाह जुळवण्यासाठी मध्यस्थ म्हणून पुढे यायचं की दलाल म्हणून पुढे यायचं हे ज्याचं त्यानं ठरवलं पाहिजे. आणि जर कोणी दलाल किंवा पैसे खाण्याचे किंवा लोकांना फसवण्याच्या उद्देशानं जर याच्यात येत असेल तर त्याच्यापेक्षा मग बुधवार पेठमध्ये जाऊन दलाली करणं काही वाईट नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. या गोष्टीचा कोणाला राग येत असेल तर त्याला कृपया सॉरी.
तर असो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हा एक थोडासा विश्वासार्ह प्लॅटफॉर्म आहे. ज्यांना लग्नाची गरज आहे अशी लोक त्या प्लॅटफॉर्मवर येत असतात. मात्र त्याच्यासोबतच काही दलाल लोकही त्याच्यामध्ये घुसत असतात, कारण व्हॉट्सअपच्या लिंक प्रसारित केल्याशिवाय त्याच्यामध्ये ग्रुपची भरणा करणं शक्य नसतं. पण अशा वेळेस व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण फक्त बायोडाटा शेअर केले पाहिजे. त्याच्यामध्ये जर काही वाईट तत्व असतील, खराब तत्व असतील तर त्याला ऍडमिनला सूचना केली पाहिजे की हा हा माणूस पैशासाठी आम्हाला फोन करतो, याला ग्रुपच्या बाहेर काढलं पाहिजे. मराठा लग्नाक्षदाचे सध्या असे या पद्धतीनं जिल्हानिहाय आम्ही ग्रुप तयार केले होते, मात्र त्याचा खूप त्रास होऊ लागला, म्हणून आम्ही सध्या आता चार पाच ग्रुप आहेत. तर त्याच्यामध्ये लिमिटेशन्स मेंबरच्या वाढल्यामुळं हजार दीड हजार मेंबर त्याच्यामध्ये सहज सहभागी होऊ शकतात. तर आपण आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा हे असं प्रकारचं समुपदेशन ऐकण्यासाठी आमचं हे चॅनल सबस्क्राईब करावं. सोबतच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक सापडतील, फेसबुक ग्रुपच्या लिंक सापडतील, त्या आपण जॉईन कराव्यात आणि सामाजिक सभ्यतेच्या हिशोबानं त्या ग्रुपवर आपण राहावं, एकमेकांना बायोडाटा शेअर करावे, मध्यस्थ म्हणून एकमेकांसाठी मदत करावी आणि प्ले स्टोअरला जाऊन मोफत असलेलं पूर्णपणे कुठलाही हा व्यवसाय नाही, मराठा लग्न अक्षदा हे ऍप्लिकेशन डाउनलोड करावं आणि त्यामध्ये मोफत स्थळं पाहावी. मात्र याचा जो काही गैरवापर होतो आहे तर ते गैरवापर थांबवण्यासाठी आम्ही याच्यामध्ये काही रेस्ट्रिक्शन्स आणलेले आहेत. सगळ्या सूचना जागोजागी मराठीमध्ये लिहिलेल्या आहेत, तर त्या वाचाव्यात आणि आमच्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो कराव्यात. तुर्तास धन्यवाद.